सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितींचे संचालक मंडळ बरखास्त करून त्याचं खाजगीकरण करणं, तसेच या बाजार समित्या प्रशासकामार्फत चालवणं आणि ठिकठिकाणी खाजगी बाजारतळांना मान्यता देणं यासाठी महाराष्ट्र शासन कायदे करत असून हे कायदे शेतकरी विरोधी असल्यानं ते कायदे तात्काळ रद्द करावेत, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली आहे. आज सकाळी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. तर या रास्ता रोकोला पाठिंबा देण्यासाठी राहुरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांनी बाजार समिती बंद ठेवून कायद्याचा निषेध केलाय. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पिंटू नाना साळवे यांनी देखील या रास्ता रोकोला पाठिंबा दिलाय.
फडणवीस सरकारच्या काळामध्ये दोन हजार अठरा साली विधेयक क्रमांक चौसष्ट त्यांनी त्यावेळेस आणलं होतं. त्यामध्ये असा कायदा केला होता की या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांना या ठिकाणी मार्केट कमिटीची परवानगी दिली जाणार आहे आणि ते विधेयक नंतर सरकार बदलल्यानंतर स्थगित झालं होतं, परंतु परत आता त्यांचं सरकार आल्यामुळे त्यांनी असा हा किचकट आणि अतिशय शेतकरी विरोधी असा कायदा ते अंमलात आणत आहेत. या ठिकाणी मार्केट कमिटीच्या बाहेर खाजगी बाजारतळ आणि उपबाजारतळ यांना परवानगी देणार आहे. त्यामध्ये कोणत्याही शाश्वती नाही की एखाद्या खाजगी व्यापाऱ्याने जर शेतकऱ्यांचं पेमेंट बुडवलं, त्याला आज स्वरूप असं आहे की मार्केट कमिटी पूर्ण जबाबदारी घेते शेतकऱ्याच्या पेमेंटची. या ठिकाणी राहुरी मार्केट कमिटीचा विषय जर बोललात तर पाचशे रुपयांचं पाचशे कोटी रुपयांचं या ठिकाणी आवक केली जाते आणि त्या ठिकाणी त्याची शाश्वती राहुरी मार्केट कमिटी घेते. परंतु यानंतर जर बाहेर मार्केट जर उभं राहिलं आणि खाजगी व्यापारी आले तर एका रुपयाचं सुद्धा या ठिकाणी शाश्वती नसणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा जर माल आला तर त्याचं पेमेंट रिपेमेंट कसं होणार याची जबाबदारी या ठिकाणी नाही आहे. नंतर या ठिकाणी जे आडते हमाल व्यापारी असतील तर जे मार्केट कमिटी स्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलं आहे, कोट्यवधी रुपये खर्च करून अशा मार्केट कमिट्यांचं स्ट्रक्चर उभं आहे, या सगळ्या मार्केट कमिट्या ओस पडतील, बंद पडतील आणि पर्यायाने जर खाजगी व्यापारी जर आले ते कदाचित रिंग करून या ठिकाणी कोणता दर द्यायचा शेतकऱ्यांना त्याची रिंग जर पडली तर खरेदी ही कमी दराने केली जाणार आहे, ऑटोमॅटिक त्यांचं कॉम्पिटिशन कमी होणार आहे. आणि जर भांडवलदार या ठिकाणी आले तर त्या ठिकाणी ते स्टॉक करणार आहे. बल्क जर त्यांनी या ठिकाणी क्वांटिटीमध्ये जर शेतमाल खरेदी केला आणि जर त्यांनी तो काही ठराविक कालावधीनंतर मार्केटला आणला तर भांडवलदार म्हणतील त्याच दराने शेत खाणाऱ्यांना हा दर द्यावा लागणार आहे. त्या ठिकाणी सगळ्यात मोठा तोटा आहे.
आज जे महाराष्ट्र शासनाने कृषी उत्पन्न बाजार समितींच्या बाबतीत जो की निर्णय घेतला की प्रशासक नेमून हा कारभार हाकला जाणार आहे आणि अशासाठी त्यांनी पहिल्या पाच मार्केट कमिट्या निवडल्या असंही समजतंय. तर सरकारचा हा जो निर्णय आहे हा अतिशय घातकी आहे, कारण जर का लोकशाही टिकवायची असेल तर लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर बघितलं की मार्केट कमिटींची स्थापनाच कशासाठी झाली, पहिले आपल्याला बाजारपेठ मिळत नव्हती, कुठेही आता कुणी तळ ठोकून बसलं आणि आपली उद्या शेतकऱ्याचा माल त्यांनी घेतला आणि पंधरा दिवसात पैसे देतो म्हटला, नाही दिले तर याला जबाबदार कोण? अत्यंत मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मुंडक्यावरती पाय द्यायचा असं सरकारचं धोरण आहे. हिटलरशाही आणायची, प्रशासक म्हणाल ते चालेल, एक माणूस ही सगळी मार्केट कमिटी चालवणार आणि सरकार म्हणाल तसं चालवणार. आणि खरं जर तुम्हाला करायचंच असलं असं तर कशाला मुख्यमंत्री निवडता, आमदार निवडता, खासदार निवडता? चालू द्या ना सचिवांना, तहसीलदारांना, कलेक्टरला जेशा. खऱ्या अर्थानं यांना कुठेतरी सहकार चळवळ मोडीत काढायची आहे.
आता ह्याप्रमाणे जर ह्या कालच्या कायद्याप्रमाणे जर अंमलबजावणी झाली तर या सर्व घटकांना त्या ठिकाणी मोठा नुकसान पोहोचणार आहे आणि त्यांच्याही रोजीरोटी त्या ठिकाणी बुडणार आहे. कारण आज या ठिकाणी काम करणारे मापाडी असतील किंवा हमाल असतील यांना एक निश्चित या ठिकाणी काम मिळत असतं, परंतु जर ही सगळ्या मार्केट कमिटी सर्व क्षेत्रामध्ये जर चालू केलं तर त्या ठिकाणी या मापाड्यांनाही जाता येणार नाही आणि हमालाही त्या ठिकाणी फिक्स रोजगार त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. त्याबरोबर या मार्केट कमिटीमध्ये माल आणणारे किती हजार शेकडो हजारो छोटे छोटे टेम्पो त्या ठिकाणी कार्यरत असतात. त्या ठिकाणी त्या त्या टेम्पो मालकांचाही हित त्या ठिकाणी बाधित होणार आहे. त्याबरोबर ड्रायव्हर असेल त्या ठिकाणी त्याचंही हित त्या ठिकाणी बाधित होणार आहे. अशा प्रकारे हा अन्यायकारक कायदा या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे. परंतु मार्केट कमिट्याच्या सर्व आमच्या स्टेटमधल्या सगळ्याच मार्केट कमिटीने त्या ठिकाणी ठरवलं की आपण या कायद्याला त्या ठिकाणी विरोध करायचा. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आणि आमदार शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी संघटना त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी करते. आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. एक दहा पंधरा मिनिटं आम्ही त्या ठिकाणी त्यांनी रास्ता रोको केला आणि आपल्या त्या ठिकाणी तहसीलदार आहेत त्यांना आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की हा कायदा असा राबवू नये. कारण खरं म्हणजे कुठलीही गोष्ट असेल व्यापारामध्ये ती कुठलीही गोष्ट हंड्रेड पर्सेंट फुलप्रूफ असू शकत नाही. काही त्या ठिकाणी फायदे तर असतात पण नुकसान पण असतं. त्यामुळं ही जरी नवीन सिस्टीम आली त्याच्यामध्ये नुकसान भरपूर आहे. त्यामुळे कमीत कमी नुकसान होणारी अशी पद्धत असेल तर ती आज असे प्रचलित पद्धत आहे. त्याप्रमाणे आणि जर समजा त्यामध्ये काही उणीवा असतील तर ते सरकार कायदे करून त्या युनियनना त्या ठिकाणी बाजूला करू शकते, त्याचं निवारण करू शकते आणि शेतकऱ्याला न्याय ठिकाणी मिळू शकतो. म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व शेतकरी बंधूंनी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि त्याला चांगलं यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
खासदार राजू शेट्टींच्या आदेशानुसार आज आम्ही राहुरी येथे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. कारण की या सरकारने आता साखर कारखानदारी साखर कारखानदारीतला सहकार मोडीत काढायचं काम चालवलं आहे आणि तसेच त्याच्या पाठोपाठ आता ह्या ज्या मार्केट कमिटी आहे शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या मालकीच्या, तर ह्या याचासुद्धा खाजगीकरणाकडं नवीन कायदा आणून राहिले आणि याला याचंसुद्धा खाजगीकरण करू राहिलेत. आणि खाजगीकरणाचे तोटे किती हे आपल्याला माहिती आहे. ज्या ज्या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांनी माल घेतला आहे त्या त्या ठिकाणी अनेक वेळा शेतकऱ्यांची फसवणूक बुडवणूक झाली, त्याची जबाबदारी कोणी घेतलेली आहे? त्याची जबाबदारी कोणीच घेत नाही. आणि अशातच परत अजून हे स मार्केट कमिट्या ब बंद करून आणि खाजगी मार्केट कमिट्यांना परवानगी देऊन हे एक प्रकारे नवीन कायदा आणून राहिलेत. ह्या कायद्याला आमचा तीव्र स्वरूपाचा असा विरोध आहे. आणि ह्यो जर कायदा अंमलात आला तर शेतकरी आणि अतिशय तोट्यात आणि नुकसानीत जाणार आहे, कारण की आपण त्याचे परिणाम वारंवार बघत आलेलो आहे. म्हणून आज आम्ही हे हा रस्ता रोको करून या कायद्याला विरोध करत आहोत आणि सरकारने सुद्धा यातून धडा घेऊन हा कायदा पारित करू नये.
तर या आंदोलनात बाळासाहेब खुळे, आनंद वणे, सतीश पवार, प्रमोद पवार, सचिन म्हसे, सचिन काळे, सुशांत भिंगारकर, रविकुमार खाबिया, तुळशीराम कडू, महेश तनपुरे, दीपक रकटे, शहादेव कांबळे, ज्ञानेश्वर जगधने यांसह शेतकरी आणि व्यापारी सहभागी झाले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.